तुम्हाला बोलण्याकरता सोबत नाही. बुडाला का आग लागते हे मला समजत नाही. आता ते हिनवत आहेत, ते म्हणत आहेत की बघा jarange patil फलाने काय म्हणलेले आहेत, तुम्ही काय म्हणणार, त्यांना ते काय सांगतायत, तुमचं काय मत आहे. नमस्कार मित्रांनो, एक सध्या जे कुलकर्णी आहेत, युट्यूबर कुलकर्णी आहेत, ते नेहमीच माननीय jarange patil यांच्या विरोधात काही ना काहीतरी अनापशनाप बोलत राहतात. ज्या पद्धतीने ह्या संगीता वानखडे आहेत त्याच पद्धतीचे ह्यांचं काहीतरी चालू राहतं आणि काहीतरी सतत बोलणं चालू राहतं, काहीतरी बोलायचं. मला तर वाटतं कुठेतरी यांना सुपारी मिळाली का अशी काही शंका या ठिकाणी निर्माण होते आणि काहीतरी बोलत राहायचं. आज ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांचा खून झालेला आहे आणि त्या ठिकाणी सध्याच्या चर्चेत जे आहेत ते suresh dhas आहेत आणि jarange patil यांची जागा suresh dhas यांनी घेतलेली आहे यांचं असं म्हणणं आहे. बरं, हरकत नाही, suresh dhas यांनी जर jarange patil यांची जागा घेतली असेल आणि ते जर कुठेतरी समाजाचं काम करत असतील, मराठा समाजाचं काम करत असतील आणि संतोष देशमुख यांना न्याय देण्यासाठी ते जर कुठे पुढाकार घेतले असतील तर यामध्ये मराठा समाजाचं काही दुमत नाही आणि jarange patil यांचं सध्या काही म्हणणं नाही किंवा दुमत नाही. यांच्या बुडाला का आग लागते हे मला समजत नाही आणि हे नेहमीच काहीतरी सुरू राहतं. मागच्या टायमाला काही व्हिडिओ पाहिले होते, त्या टायमाला सुद्धा काही ना काहीतरी बोलत होते. आता यांचं म्हणणं आहे की jarange patil हे मीडियासमोर दिसत नाहीत, त्यांची आता हवा राहिलेली नाही, किंवा ज्या पद्धतीने यांचं असंही म्हणणं होतं की कुठेतरी मीडिया jarange patil यांनी विकत घेतला होता आणि पत्रकाराला सुद्धा ते हिनवत आहेत. ते म्हणत आहेत की बघा jarange patil फलाने काय म्हणलेले आहेत, तुम्ही काय म्हणणार, त्यांना ते काय सांगतायत, तुमचं काय मत आहे, अशा पद्धतीचं पत्रकाराला सुद्धा त्यांनी हिनवलेलं आहे. आता पत्रकारिता ही काय आपल्या बापाची देण नाही, एखाद्याचं बोलणं किंवा विकत घ्यायला किंवा त्यांना विकत घेण्याकरता आपल्याकडे कोणाकडे पैसा नसतो. ज्या पद्धतीने ज्या माणसाचं कुठेतरी समाजाविषयी काही देणं असेल त्या पद्धतीने ते पत्रकार त्या ठिकाणी लोकांची चर्चा, लोकांचं काय म्हणणं आहे ते जनतेपर्यंत पोहोचण्याकरता ते पत्रकार त्या ठिकाणी असतात आणि तोच जे कल्याण आहेत ते पत्रकाराला हिनवत आहेत आणि ते म्हणतायत की jarange patil यांची आता जागा जी आहे ते suresh dhas यांनी घेतलेली आहे.
तुमचं काय दुखतंय हो? कोणाला घेऊ, कसंही घेऊ, परंतु तुम्हाला एवढं ध्यानात असायला पाहिजे की कोणाच्या मनातून कोणती व्यक्ती बाहेर काढायला खूप काही दिवस लागतात, खूप काही कष्ट लागतात. त्यानंतर त्या मनाच्या माणसाच्या ज्या भावना आहेत ते कुठेतरी बाहेर पडतील. असं तर होणार नाही मराठा समाजाचं की jarange patil हे लोकांच्या मनातून निघतील. त्याला खूप मोठं धाडस लागणार आहे. आणि ज्या पद्धतीने विरोधी पक्ष असतील, सत्ताधारक असतील, यांनी जशा पद्धतीने jarange patil यांच्यावर काहीतरी डावपेच टाकले होते, कशा पद्धतीचे कटकारस्थान केले होते, त्यामध्ये पैसा असेल, सर्व गोष्टीचा त्या ठिकाणी पुरेपूर प्रयत्न केला, परंतु मराठा समाज jarange patil यांच्या पाठीमागे त्याही टायमाला होता आणि आजही सुद्धा राहणार आहे. suresh dhas जरी असतील तर माननीय jarange patil यांनी संतोष देशमुख यांना ज्या पद्धतीने मारहाण करण्यात आली होती, ज्या पद्धतीने यांचे खुनाचे आरोपी पकडले गेले नव्हते, त्यासाठी माननीय jarange patil यांनी सुरुवात केली होती, हे सुद्धा ध्यानात ठेवावं लागणार आहे. ह्या गोष्टी ध्यानात असायला पाहिजे. आणि हरकत नाही, ज्या पद्धतीने माननीय jarange patil Santosh Deshmukh यांना न्याय मिळावा त्यासाठी रस्त्यावर उतरले होते, त्यामध्ये 18 पगड जाती असतील त्या सुद्धा रस्त्यावर उतरल्या होत्या. आणि त्याच पद्धतीने suresh dhas सुद्धा याच समाजाचं काम करत आहेत, ते सुद्धा एक मराठा आहेत आणि संतोष देशमुख यांना न्याय मिळवण्याकरता त्या ठिकाणी बीडमध्ये गेले होते. कोणत्याही प्रकारची प्रसिद्धी घेण्याकरता गेलेले नव्हते. घ्या, तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात, मोठे युट्यूबर असाल, तुमचे किती फॉलोअर असते ते मला माहीत नाही, परंतु ही गोष्ट सत्य आहे, ही गोष्ट ध्यानात द्यायला पाहिजे. आणि ज्या पद्धतीने तुम्ही एखादं विश्लेषण करता, तुमचा अनुभव सुद्धा कुठं मोठा असेल, दांडगा असेल, परंतु मला एवढं समजते की ज्या पद्धतीने लोकांच्या घरातील दिवे विझले, ज्या घरातील वडील हरपला, ज्या घरातील मुलं हरपले, पत्नी हरपल्या, अशा पद्धतीचं काही बरंच काही घडून गेलेलं आहे. मी ते बोलू सुद्धा शकत नाही. आणि कित्येक जणांनी आरक्षणासाठी कित्येक जणांच्या आत्महत्या झाल्या. संतोष देशमुख यांच्या मुलीकडे पाहण्याकरता खूप काही ताकद लागते, काळीज पिळवून टाकणारी गोष्ट घडलेली आहे आणि त्याचं तुम्ही राजकारण करता. एखादं धस काय म्हणतात, jarange patil यांची हवा कमी झाली, अशा पद्धतीचं तुम्हाला बोलण्याकरता सोबत नाही. त्या टाइमची बीडची परिस्थिती काय आहे आणि कोण मोठा आणि कोण लहान हे आपण ठरवायचं नसते, जनता ठरवेल.
आणि तुम्हाला ते मीडियाच्या माध्यमातून दिसेलच. ते असेही म्हणाले होते की मीडियाच्या समोर फक्त jarange patilच दिसत होते दूर यांच्यापूर्वी, परंतु आता jarange patil हे दिसत नाहीत. बघा एकदा नीट व्हिडिओ पहा, बीडचे आंतरवालीचे व्हिडिओ पहा, बैठका पहा, प्रत्येक जागेवर तुम्हाला jarange patilच दिसतील. आणि jarange patil हे न्याय मिळावा त्यासाठी बीडच्या सभेत गेले होते. मी मोठा मी लहान आतापर्यंत jarange patil यांनी कधीच म्हणलं नाही, एवढं तरी ध्यानात घ्या. आता मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? कल्याणकर ते म्हणतात ते खरं की जनता जे म्हणते ते खरं? काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर आपली सभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.